Rahaupdatenews.
पुरातन सीतान्हाई पाणपोई वास्तूंची साफसफाई जागतिक वारसा सप्ताहानिमित्त सह्याद्री प्रतिष्ठानचा उपक्रम. 19 नोव्हेंबर ते 25 नोव्हेंबर दरम्यान दरवर्षी देशभर जागतिक वारसा सप्ताह साजरा केला जातो. यात पुरातन वास्तू, स्थळे, मंदिरे, गड, किल्ले, लेण्या अशा अनेक पुरातन वारसांच्या बाबत त्यांचं जतन, साफसफाई व ऐतिहासिक महत्त्व याबाबत जनजागृतीपर उपक्रम राबवले जातात. याचाच एक भाग म्हणून सह्याद्री प्रतिष्ठान चाळीसगावच्या वतीनं दिनांक 24 नोव्हेंबर रोजी गौताळा अभयारण्यातील अत्यंत पुरातन असलेल्या सीतान्हाई पाणपोई या वास्तूची साफसफाई करण्यात आली. या संपूर्ण वास्तूवर वाढलेले मोठमोठाले गवत, वेली, काटेरी झुडपे काढून तिला मोकळं करण्यात आले. गवत आणि काटेरी झुडपांमध्ये लुप्त होत असलेल्या या वास्तूस यामुळे मोकळा श्वास मिळालाय. या पुरातन वास्तूला पानपोई असं देखील म्हटलं जात असून हेमाडपंथी मंदिरासारख्या आकारात उभ्या असलेल्या या वास्तूमध्ये दोन मोठमोठी पाण्याची रांजणं असून त्यात येणाऱ्या जाणाऱ्या वाटसरूंना पिण्यासाठी पाणी उपलब्ध होत होते. सायगवानजवळील भिलदरीजवळ असलेल्या खानदेशातून मराठवाड्यामध्ये जाण्यासाठीच्या पुरातन व्यापारी मार्गावर ही वास्तू असल्यानं या पाण्याचा उपयोग त्यावेळी मोठ्या प्रमाणावर होत असावा. आज या वास्तूची संपूर्णपणे साफसफाई करून सह्याद्री प्रतिष्ठाननं पुन्हा एकदा या वास्तूस नवसंजीवनी देण्याचा प्रयत्न केला. यावेळी सह्याद्री प्रतिष्ठानचे केंद्रीय उपाध्यक्ष दिलीप घोरपडे, जिल्हा प्रशासक गजानन मोरे, जिल्हा उपाध्यक्ष अजित संजय पाटील, संजय साठे, गणेश पाटील, जितेंद्र वाघ, बाळासाहेब सोनवणे, नाना चौधरी, भाऊसाहेब पाटील, जितेंद्र वरखेडे, संजय पवार, पैलवान सचिन पाटील, संभाजी पाटील, ललित चौधरी, शेखर आगोणे, ललित अण्णा चौधरी, गोरख वाघ, उमेश खेडकर आदी उपस्थित होते. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.